आपल्या कुडाळतील नगरसेवकांनी तसेच बहुसंख्य कार्यकर्त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे काय आहे कुडाळचे नगरसेवक शिवसेनेचे सामान्य कुटुंबातले नगरसेवक शिवसेने निवडून देण्याचे आणि इथल्या कुडाळातल्या जनतेने निवडून येण्याचं काम केलं होतं परंतु सत्ताधारी पक्षाकडनं लाखो रुपयाची आमशं या नगरसेवकांना देण्यात आली आणि ती पूर्णपणे करण्यात आली आणि त्याचबरोबर आता आपण बघितलं असेल की काल पालकमंत्री असून देत किंवा भाजप किंवा शिंदेगडाच्या सत्ताधाऱ्यांनी सगळ्यांनी सांगितलं आहे की, की निधी देण्यासंदर्भात आता जो शिव शु... शिवसेना सोडेल त्यालाच निधी देऊ असं त्यांनी सांगितलं आहे खरं तर निधी देऊन तुम्ही आमच्या लोकप्रतिनिधीला तुम्ही फोडू शकाल परंतु सामान्य लोकांना सामान्य शिवसैनिकांना तुम्ही फोडू शकत नाही निश्चितपणे जिथे नगरसेवक गेले ते फक्त आणि फक्त स्वतःच्या स्वार्थासाठी आमिषाने गेलेले आहेत कुठल्याही या ठिकाणी राजकीय तडजोडीसाठी गेले नाहीत तर आपले स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी गेलेले आहेत हे आम्ही यापुढच्या काळामध्ये पुरावेनिशी दाखवून देऊ त्यांचं रेकॉर्डिंग सगळं आमच्याकडे आहे कोणी पैसे दिलेत किती पैसे दिले, कि दिले सगळं रेकॉर्डिंग आहे ते आम्ही योग्य वेळी आणून देऊ आणि त्याचबरोबर येणाऱ्या काळामध्ये पुन्हा एकदा सामान्य लोकांना घेऊन शिवसेना उभी करण्याचं काम